आकाश तंडे
त्या मग तेच काम म्हणे.
हा.
त्या मग तेच काम.
काकड घोडेवारी म्हणते बघ. वा, स्क्रीन बाद कही दादा आपल्या संघात परत आमचे ज्येष्ठ बंधू चिंटू भाऊ कटक हे दोन शब्द बोलतील समोरचे. वा, मस्त पॉइंट तुझे बजरंग. वा, सात नंबर खेळाडू अतिशय सुंदर खेळाडू, एक नंबर खेळाडू. सॉरी, मला जसा माझी नजरबंदी झाल्यासारखी झाली, पण एक नंबर खेळाडू होते अमर अमर कदम. मस्त एक नंबर खेळाडू, अतिशय सुंदर टॅकल दिलेला आहे माझ्या भावाने. वा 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 वा, करण नाव आहे त्याचं, खूपच खतरनाक खेळतो, स्टार आहे तो शिवग्रुपचा. वा, एक नंबर माझा भाऊ तीन नंबर माझीच किट लावतो, एकच नंबर खेळतो. वा मस्त. पंचाचा थायवर झालेला आहे, काही ना तो अटकलेला आहे, त्याला चांगली गायडन्स असं करावं वाटतं मला म्हणून. पाच नंबरचा खेळाडू शंकर भांडा, नयनराव त्रिपडोळा, मस्त सात नंबरचा. बाकी एक नंबर खेळतो हा तोरकडे बंधू, तोरकडे हा याचं यांचं नाव असं मला वाटतं नेते नॅशनल लेवल. वा, पाच नंबर खेळाडू अतिशय सुंदर. वा, डोक्यासाठी ढूस मारून आपल्या संघासाठी दोन गुण कमवलेला आहे जय बजरंग. वा, बारक्या उर्फ. वा मस्त, अतिशय खेळाडू खेळाडू दाखवले. Bonus plus point Shiv group. आणि आरामात खेळा, कोणती हानी झाली नाही पाहिजे आपल्या शरीराला. शरीर मजबूत तर तुम्ही मजबूत, तुमचा खेळ मजबूत. वा, चकमा देऊन पॉईंट कमवलेला आहे आपल्या संघासाठी, एक पॉईंट जय बजरंग. उमेश रमेश चिंदीवाले. पाच नंबरचा खेळाडू अतिशय सुंदर खेळताना, बारक्या नाव आहे त्याचं, धीरज धीरज. वा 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 वा, मस्त, अतिशय सुंदर खेळाडू. वा, मस्त खेळता, काही न करता संघात परत आणि पॅराशूट केलेला आहे त्यांना. बघूया. वा वा, एक पॉइंट जय बजरंग. आणि आमचा हा मा- हा सामना इथं हाफ टाइम झालेला आहे. सॉरी, माय मिस्टेक, माझं चुकलं.
हाफ टाइमचा स्कोर शिव ग्रुप अकरा आणि तांडा जय बजरंग पंधरा पॉईंट. जय बजरंग हे चार. मस्त खेळाडू हा. मस्त इथे खेळ चाललेला आहे, रात्रीचा खेळ. One two. वा मस्त. रेड कोणाची आहे सर? रेड जय बजरंग. आज गाण्याची किंमत सोडून इथं कबड्डी खेळत आहे. अतिशय सुंदर त्यांनी असं टॅकल सारखं असं पॉईंट टाकलं होतं त्या करता. One plus two three point Jai Bajrang Poha Tanda. मारू नये. हो हो, ऑपरेटर कमी करसाल तुम्ही आमच्या जगा दुनियात. मस्त पाच नंबर खेळाडू. आणि इथं तरकडे बंधूची जोडी खूपच अशी रंगतदार. टू पॉइंट जय बजरंग. मस्त. ओ दोन नंबरचा खेळाडू आमचा रावराटक यांचा भासा. वा मस्त, इकडून तिकडं. वा मूर्ती लहान पण कीर्ती महान. मस्त सबस्टिट्यूशन करता म्हणते एम के एम के एम के या संघाचा प्लेअर आठ नंबरचा. Just a minute.
जय शिवशंकर.
मस्त बारा नंबर खेळाडू तोरकड बंधू अजूनही ग्राउंड मध्ये. आम्ही त्याला सौरभ म्हणतो पण आम्ही त्याला लक्ष बोलत नाही. वा बारा नंबर आठ नंबर खेळाडू आमचे डॉक्टर नावाचे. अरे अरे आरामात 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 आरामात. एम के एम के वा ओम पाच नंबर खेळू ओम. वा अरे वा एकच नंबर. अरे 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 कुस्ती खेळता का इथं? मस्त. आपला संघ परत आलेला आहे ते एक गुण कमवून. महाराज कालाचे कीर्तन एकच नंबर. महाराज आले कालाचे कीर्तन सोडून इथे खेळाले. मस्त. आमचं इथून काळ म्हणता इथं अतिशय हा वर्षाचा खेम असा वाटत आहे मला झालेला आहे. शिवग्रुप वाला झुकेगा नाही सर असं म्हणतात, पण आता त्यांना झुकावं लागेल. वा अरे दुर्लभ कसे वाटले आता रेडमध्ये, दुर्लभ कश्यप टन दाखवताना. वा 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 मस्त. अरे चेन मध्ये टाकलं वाटतं बुवा. मस्त एकच नंबर. तोरकड बंधू कुठे गेले दिसत नाहीये. अरे बापरे एकच नंबर लावला झाला मोठे. टू पॉइंट डुक्को रूस जय बजरंग एम के. वा अंधारा मारतो डोळा. सात नंबर खेळाडू एकच नंबर. वाकडा तिकडे बाबूचा हिरवा पाला. शुभ्रू बोला झुकेगा नाही साला. मस्त. खुरपळून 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 खेळत आहे प्लेअर. अतिशय सुपर झालेला आहे. टू पॉइंट शुभ्रूप मस्त. सासू असली मेवणी फसली. एकच नंबर. वा अरे अरे आरामात आरामात पाहिजा. मस्त. एक पॉइंट एम के जय बजरंग. वा मस्त रोशन. वा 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 पाहिजा शाळेत वाटते सकाळीच. रोशन वा किक मारून कडे बाद करण्याचा प्रयत्न. अतिशय चपळा खेळाडू नऊ नंबर रोशन अवतारे. वा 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 अशी लात मारते कराट्यासारखी. मस्त. वा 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 तर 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 बेवड्या रेडिओ असल्या डबल मारता का बरोबर? अरे बुवा, तिकडून आलो बोना निघून कचोरी मस्त जमलं. वा, अरे अरे मस्त, अरे मस्त मारला होता रे राजा. मग काय आता ते गेला जरासं ताकद पाहिजे जागा खाऊ घालत जावा जरासं दिली घरी घरी. रोशन खमन ए गट्या थांब गोवा गणपती महेंद्र सिंग बाहुबली. अरे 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 बाहुबली वापस आला आणि गेला. वा वा वा, मस्त, अतिशय सुंदर खेळताना हे चिमुकले आपल्या ग्राउंडवरचे पुढचं आपल्या देशाचं भविष्य. परत रोशन, परत एकदा परत, पण तुला काही ना काही खावं लागेल, तुझी ताकद वाढवावं लागेल आणि तुझी तरतरी अशीच कायम ला- ठेवावं लागेल. वा वा वा, तर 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 तर. अरे वेदांत पब्लिक स्कूल या शाळेत शिकत त्यांनी मस्त. वा वा, परत काही ना करत आपल्या सांगत परत. वा वा वा, कोणी गाली गलज करू नये मागून. वा अरे वा, ओम पाच नंबरचा खेळाडू. वा, अरे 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 अरे, अरे, आरामात रोशन गर्भ होऊन टाकले राजा. वा, पकडला होता राजा, आपण तुला सपोर्ट नाही भेटला त्या टीमचा, ताकद कमी पडली, खाला तो चमनप्रास परत पार केला पावसा म्हणा होई मस्त. वा वा वा, पण एमके काही सुसू देत नाही भाऊ. जय बजरंग लयच खराब आहे म्हणजे. वा, अतिशय सुंदर टाय काय खेळतो राजा पोरग. हा सामना इथं संपलेला आहे. पाच नंबर रडर रडर रडर. थांब ना राजा, काय करू बाबा, लात मारा गड्या, परत घेता जीव. हा सामना इथं संपलेला आहे आणि जय बजरंग पोहा हे एका गुन्हा विजय विजय झालेला आहे. खाली घर पे चला जा, अंधेरा हो जाएगा. आता होणार आहे सामना हरिओम Supalkar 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 काय केलं नाटक आता केलं होऊ द्या मग.